हाय फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही सगळे? स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर आजचा ब्लॉग आहे बघा, तुम्ही पुढे पहा. आजचा ब्लॉग आहे बड्डे. खूप स्पेशल व्यक्तीचा बड्डे आहे. दोन्ही व्यक्ती माझ्या आयुष्यात खूप स्पेशल आहेत. एक म्हणजे पहिले आमचे आहो, त्यांचाही आज बड्डे आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे माझी मुलगी. कारण आई तरी प्रत्येकजण असते, पण मुलीची आई होणं खूप भाग्याचं आहे. तर बघा, माझ्या मुलीचा वाढदिवस आणि आमच्या आहोंचा वाढदिवस एकाच दिवशी होतो. जसे खूप सारे डेकोरेशन वगैरे करायचं आहे, खूप काम आहे, स्वयंपाक वगैरे. तर तुम्ही बघा, ब्लॉग कंटिन्यू करा. थोडं थोडं सामान आणलेलं आहे, तेही तुम्हाला दाखवते. तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे पण दिसेल ते आहे मी हे आणलेलं आहे. तर इकडे बघा, हे आशीर्वाद घ्यायचं काम चालू आहे आणि तो आशीर्वाद कसा देतोय बघा. बहीण भावाच्या नात्याची खरं तर हीच एक मज्जा आहे. हे बघा, बड्डे गर्ल डेकोरेशनची तयारी चालू आहे. सगळं फुगवून वगैरे ठेवलेलं आहे. तर तुम्ही बघा इकडे कसं तिकडे माझ्या भावाची मुलं आलेले आहेत. हे बघा, स्वतः व्हिडिओ काढते, हिलाही व्हिडिओ काढायचे आहेत आणि सगळे अशीच प्रकारे तयारी केलेली आहे. तिला मी बोलत होते इकडे बघ, तर ती अशी ती स्वतः तयार झालेली. तर बघा, इकडे माझा भाऊ आलेला आहे आणि त्यांचं चाललेलं आहे पोश फोटो काढायचं. ते मामाच्या खूप लाडकी आहे. आणि इकडे बघा, आहोंचा बड्डे होता आणि आहोंनाही गिफ्ट दिलेलं आहे. तुम्ही बघाच पुढे काय आहे गिफ्ट. छोटंसं आहे पण खूप छान आहे. हे बघा, असं वॉच दिलेलं आहे मी. आणि हिलासुद्धा मी वॉचच दिलेला आहे. ऑनलाईन वॉच मागवलेलं होतं दोघांनाही. ती आहोंना माहिती होतं वॉच आहे म्हणून, पण हिच्यासाठी सरप्राईज होतं. तिला खूप छान वाटलेलं आहे. ती खूप दिवसापासून वॉच मागत होते. तिचं पहिलं वॉच तुटलेलं होतं.
तेव्हा तुम्हीही तुमच्या मुलांना सरप्राईज द्या. हे बड्डे गिफ्टसाठी दिलेलं आहे मी, ते सरप्राईज होतं. आणि त्या वॉचबरोबर एक लॉकेट मिळालं आहे, सिम्पलसं असं. तर अशा पद्धतीने आम्ही बड्डे सेलिब्रेट केलेला आहे. तुम्हाला आवडला कसं नक्की सांगा. चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चलो मिलते अगले बार.